नमस्कार, मी संदीप खळे. आज अ, parner-nagar विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि हा आढावा घेण्यासाठी भाळवणी या गावामध्ये आ- आज आपण आलेलो आहोत. भाळवणी हे गाव पारनेर तालुक्यात येतं आणि या गावात नक्की कुणाची हवा आहे? या विधानसभा निवडणुकीत parner-nagar विधानसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात काशीनाथ दाते हे महायुतीचे उमेदवार आहेत. अपक्ष म्हणून विजय आवटी माजी आमदार यांनी अर्ज भरलेला आहे. दुसरे अपक्ष उमेदवार आहेत विजय आवटी, संदेश कारले ही अपक्ष उमेदवार आहेत. असे पाच तुल्यबळ उमेदवार या विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. तर आपण आज या मतदारसंघातला आढावा घेतोय आणि भाळवणीतील लोकांची काय मतं आहेत ही जाणून घेण्याचा प्रयत्न करू. भाळवणी शहरात आपण आहोत. तुमचं गाव कुठलं आहे?
आम्ही पारळी गोरेगावचे आहेत.
हम्म. तुमचे खासदार कोण आहे?
आता खासदार लंके साहेब आहेत.
आता परत निवडणूक लागली, त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात काशीनाथ दाते आहेत, विजय आवटी आहेत.
हा.
कशी लढत होईल?
नाही, बघू आता मग रानतायला देऊ, बघू आता, आहे का नाही?
आणि ताईलाच का बरं?
नाही, चांगले तर पहिले त्या प- आमदार होते निलेश लंके, आता खासदार झालेत.
हम्म. हम्म.
आता बघू आता, आहे का नाही?
पण काय द्यायला पाहिजे तुम्हाला वाटतं?
आहे आता आमच्या भागातले तिकडचे म्हणलो.
तुमच्या भागातले कामं केलेत का?
आहे का नाही मग? नाही नाही, कामं केले, ओळखीचे आहेत.
हा.
ते एकमेकाला ओळखीचं आम्हाला ते.
ओळखी देत का?
हा.
मग द्यायला पाहिजे निवडून.
हा, मग काय देऊ मग आता.
अजून काही नागरिकांशी बोलू. कोणाची हवा आहे काय या भागात?
आता तसं जर बघितलं तर इथं निलेश लंके जे आहेत, त्यांचं काम चांगलं आहे.
हा.
त्याच पद्धतीने राणीताई यावेळेस आमदार व्हावा ही सर्व जनतेची अपेक्षा आहे आणि त्यांनाच मतदान करावा असं आम्हाला पण वाटतं.
लोकसभेला लोकसभेला सुजय विखे, निलेश लंके. निलेश लंके हा एकच ऑप्शन ऑप्शन होता पारनेरकरांसाठी, पण आता पाच ऑप्शन आहेत.
पाच ऑप्शन आहे, परंतु तसं जर बघितलं तर विकासाच्या दृष्टीने विचार जर केला तर अं, निलेश लंके खासदार आहेत आणि त्यानंतर आपण राणीताई आमदार झाल्यानंतर आपण विकासाचे प्र प्रवाह जे आहे, ते कुठेतरी पुढे जाण्याची शंका आहे. त्याच्यामुळे आपण राणीताई आणि निलेश लंके यांना विजय करून आपण विकास करणं गरजेचं
असा दुसरा एक सूर आहे, एकाच घरात खासदार आणि आमदार कशाला?
अं, ते पण बरोबर आहे तुमचं म्हणणं, घराणेशाही चालू होते. परंतु आता कसं आहे, तसं जर बघितलं तर सर्व अं, आपल्या रा- राज्य किंवा देशात ही घराणेशाही सगळी चालूच आहे. आणि कसं आहे, सत्ता आहे, एक सत्तेच्या विचाराने जर विचार केला तर त्यांचं असं म्हणणं होतं की ते काय घरचे ते पक्ष दुसऱ्याला उमेदवारी द्यायला तयार होते अगोदर, तसं जर म्हणलं तर, परंतु ते नंतर उमेदवारी डिक्लेअर झाल्यामुळे त्यांनी घरी घेतली.
निलेश लंकेची कामं आहेत, पण राणी लंके सहभागी होतात का लोकांच्या सुखदुःखात?
होतात ना, सहभागी होतात ना, का नाही होत?
आमदार झाले ते काम करतील?
हो, करतील ना, शंभर टक्के.
अजून काही नागरिकांशी बोलूया.
काय सरपंच आहे तुम्ही?
हा, पारनेरची झाली.
सरपंच आहे तुम्ही?
हो सर.
हे लय उत्साहित कार्यकर्ते आहेत का?
हा, आहेत ना उत्साह. हा, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आहेत. हा हा.
सामाजिक कार्यकर्ते आहेत. काय कोणाची हवा आहे?
हम्म, आता आमच्या गावामध्ये जर पाहिलं तर राणीताई लंकेच.
पवार साहेब लावले.
हा, हे काय पवार साहेबांचं आपलं चिन्ह आहे. हा, का बरं आता पवार साहेब हा एक मोठी हस्ती आहे, मोठे नेते आहेत आणि अनुभवी, म्हणजे ते आता केंद्रात त्यांनी अं, मंत्रिपद भोगवलेले आहे.
का बरं हवा आहे पवार साहेबांची?
सगळ्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी काही जे काही केले ते कुठल्याच अं, समजा कृषी मंत्र्याकडून झालेलं नाही आतापर्यंत, असं मला वाटतं.
लंकेंना, निलेश लंकेंना खासदार केलं, राणी लंकेंना का आमदार करायला पाहिजे?
हा. मग आता राणी लंके पण अं, तेवढा हे आहेतच ना त्या, म्हणजे त्याच्यामध्ये.
काय करायला पाहिजे राणी लंकेंना आमदार?
राणीताई लंके व लोकांचे म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू शकतात.
दुसरे उमेदवार नाही सोडणार.
नाही नाही, पण कसं आहे, पहिला
आणि राणीताई म्हणजे महिला उमेदवार आल्या थोडक्यात, महिलांना त्यांच्यापर्यंत जायला म्हणजे जरा समजा जेंट्स उमेदवार असेल तर समजा तिथपर्यंत जायला थोडं महिलांना थोडंसं थोडं थोडं काही अवघड वाटतं, पण आज ब- महिला असल्यानंतर कु- कुठलीही महिला त्यांच्यापर्यंत जाऊ शकते, कोणताही प्रश्न मांडू शकते.
निलेश लंकेंच्या यशामध्ये राणी लंकेंचा काही सहभाग आहे का?
आहे ना, त्यांचा पण हे साहेब आहेच ना. हो.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणुकीचं वारं चालू आहे.
नाही बोलता येत काही.
खासदार कोण आहे तुमचे?
हा जर राहिलं की
आता त्यांच्या पत्नीचे उमेदवार आहेत, दाते सर आहेत, माजी आमदार आहेत विजय आवटे.
मोरचं काय सांगता यायचं
लोकांची लोकांच्या मनात काय आहे?
अजून काय नाही.
अजून काही नाही. अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे माहिती आहे का?
हा, उमेदवार बरेच आहे सात आठ.
हवा कोणत्या कोणत्या उमेदवारांची?
आम्ही हा दाते सर, विजयभाऊ सदाशिव आणि निलेश लंके, राणीताई लंके.
हा हा भाळवणी जास्त चर्चा कोणाची?
बाळून चर्चा आहे दाते सर.
लंकेंची, राणीताई लंकेंची सांगितलं आम्हाला बऱ्याच लोकांनी.
मग असं त्याचं त्याचं आहे का नाही. आता हे दाते सरकार लय दिवस रखाडलेले आहेत. आता भाजपला तर मतदान करणारच नव्हते, पण आता ते कसे व्यक्ती म्हणून मतदान आम्हाला करावं लागेल.
विजय आवटी जे आहेत, विजय सदाशिव आवटी, ते अपक्ष उभे राहिल्यामुळं यांच्या मतावर परिणाम होईल ना?
नाही त्यांना सदाशिव हा, होणार ना. ते यांचे राणीताई लंकेचे मतं खाणार आहे.
कसं काय बरं, ते भाजप सोबत होते ना?
हा, तो कारले एक, ते कारले हे राणीताईचेच मतं खाणार दोघं जण.
आपण विजय आवटी जे आहेत, विजय सदाशिव आवटी, ते दा- ते दाते सरांचे मतं खातील ना?
हा, त्यांना मतदान नाही, दाते सर नाही, निलेश लंकेचे नाही.
ते लोकसभेला एकत्र होते ना सगळे?
हा, एकत्र असले तरी नाही, ते लढत खरी यांचीच होईल.
आता लोकसभेला लंकेंना ज्यांनी मतदान केलं ते विधानसभेला राणी लंकेंना करतील ना?
लढ लढत आहे ना, दा- दाते सर आणि लंके यांची लढत होईल दोघात खरी.
हा खरी.
हा, पण अं, म्हणजे तरी हे दोन मत त्यांचे खाणारचे दोघ जण.
हा ना?
ते कारले कोण आहे एक, ते कारले संदेश कारले आणि सदाशिव आवटेचा विजू हे खाणारच आहेत.
संदेश कारले.
दाते सरांना का निवडून द्यायला पाहिजे?
तर लय दिवसाचा रखडलेला माणूस आहे, चांगला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, म्हणून यावेळेस त्यालाच सहकार्य करायचं. आम्ही निलेश लंकेचीच माणसं आहे तसे, पण यावेळेस दाते सराला करायचा विचार.
हा. दाते सरांचं काम करायचं. अजून काही नागरिकांशी बोल. मीटिंग बसली, कशाची मीटिंग चालू आहे?
काय मीटिंग काय नाही,
हे दर दररोज
आपलं दररोजच आहे.
हा, काय ज्येष्ठ नागरिक संघ वगैरे आहे तुमचा?
हा हा असं तसंच म्हणायचं.
संघ नाही काढला अजून.
संघाचं ना ज्येष्ठ नागरिक म्हणून आहे.
आता गावगाव सुरू झाले आहे ना?
गावचे मार्गदर्शक.
आता काय गावात काय चाललंय?
गावात कुठं काय आता बसलो इथं, आता आता
आता चाललंय दिंडीच.
हा,
गावात आम्हाला दिंडी काढायची, दिंडीचा विषय चाललेला आमचा,
हा दिंडी काढायची.
दिंडीचा विषय चाललाय.
बाकीचा विषय काहीच नाही.
आपण आता राजकारण तापवलं इकडं.
नाही नाही, राजकारणाचे माणसं येतात कोणी आपलं मग ज्याची नाही भाजन त्याची भाजन.
राजकारणाचं काय, राजकारणाचे याच्यात कोण राजकारण करणार आहे?
काय म्हणतोय? राजकारण का तापलं एवढं?
आता तुम्ही म्हणले राजकारण तापलं, म्हणलं ज्याची नाही भाजन त्याची भाजन.
तुमचे पारनेर तालुका राज्यात गाजतोय आता.
म्हणजे ना गाजन गाजलेलं पहिला पुरोगामी राज तालुका आहे आमचा.
हा? मग आता अं, साथ कोणाला देईल यावेळेस?
सात काय सात इथं आज सांगता येत नाही.
महायुतीला देईल, महाविकास आघाडीला देईल?
हे तो तुम्हाला आज सांगून काय उपयोग आहे?
तुम्ही म्हणता त्याला,
माझ्या आमदारांना देतील का?
आज हे मतदान तुम्ही गुप्त करता का नाही?
नाही, आम्ही तुमचं मतच नाही विचारत, लोकांची चर्चा विचारतो आम्ही.
मग तेच म्हणलं आता हे एक ते म्हणजे
आम्ही मत कोणाला विचारतच नाही.
तुम्ही म्हणता त्याला,
आम्ही कशाला म्हणणार आहे? तुम्ही म्हणाल ते सा- दाखवणार आम्ही.
यांना पाटक्यावाल्यांना विचारावं त्यांना.
नाही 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 काय नाही पटकेवाल्याला ते
खासदार कोणी माहिती आहे? खासदार
लंके.
लंकेंची निवडणूक कशी झाली?
ते काही जनतेचा निकाल होतो थोडासा एकतर्फा.
नाही नाही, लंके विखे पण अशी टफ फाईट झाली का?
हा झाले
वातावरण तापलं होतं का?
तापलं.
आता मग विधानसभेत त्याच्यापेक्षा जास्त तापले का कमी तापलेले?
आता ते अजून काही सांगता येत नाही.
आता जवळ आली ना, दहा दिवस आली.
अरे आम्हीच लक्ष तिकडे नसतं, आमचं इकडे काय चाललंय आता त्यांनी सांगितले दिंडीची लोक राजकारणावर गावचा विकास पण आम
अहो, राजकारणावरच गावचा विकास आहे. तुमचा आमदार निवडून आला तरच तुम्ही काम करणार ना.
मान्य आहे ते.
कोणता आमदार तुम्हाला निधी दिला असं वाटतं निवडून आल्यावर?
ते काय सांगू शकतो कोण येतोय कोण देतोय कोण नाही देत.
राणी लंके देतील का मदत करतील तुम्हाला आमदार झाला तर?
कोणाचाच आम्ही भरोसा देत नाही.
काय म्हटले?
नाही रे, निधी त्याला दूर आले थोडं थोडं द्यावालाच पडते गावाला, कोणी आलं तरी ते काय
आपण ज- जरा ज्या गावात जास्त मत होतात ना त्याला जास्त मत देतात निधी.
काय म्हणायला.
काय लंके, दाते सर, विजय आवटी कोणाची हवा आहे?
हवा आता सगळ्यांची सध्या, आता काय सांगता येतं तसं.
सगळ्यांची हवा आहे. लंकेंची लय हवा होती लोकसभेला, विधानसभेला आहे का?
विधानसभेला आता होईना हवा काय
हा?
असं झालंय, कोणा मागे पळावा कोणी हे
आहे हा.
हा.
कळानाच कोणाला काय.
पण शरद पवारांमागे जातात का लोक?
आता ते आम्हाला नाही सांगता यायचं बाबा, आम्ही साधे माणसं, कोण माग कोण पळत नाही.
नाही, लोकसभेला ग्रामीण भाग अ, शरद पवारांसोबत गेला होता, विधानसभेला होईल का तसं?
नाही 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 कोण शेर राजकारणाचं आम्हाला काही कळतच नाही. काय त्याचा उपयोग आहे भाऊ? कोणा माग कोण पळत आता या आम्ही इथं बसणार आणि काय.
सगळे सगळे जगाचे काय सगळे पुढारी आहेत, पण कोणी कोणाला मत सांगणार नाही.
सगळे पुढारी आहेत गावचे, कसलेले आहेत, पण आपण मत त्यांचं विचारतच नाही ना, आपण त्यांचं मत विचारतच नाही ना.
ऐक रे, ऐक ऐक, मी सगळं बोलतो.
पण
कोणाचंच मत नाही विचारात घ्यायचं, ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो करणार आहे.
गोंधळ आहे यावेळेस म्हणायचं,
गोंधळ शंभर टक्के होणार आणि जागरण त्याच्या बरोबर असतच ना. हो, जागरण म्हणलं गोंधळ होणार.
गोंधळ होणार.
हा.
काय कानावर पडते काय राजकारणाचं?
राजकारण बस कानावर पडत, पण नेमकं सांगता येत नाही राजकारणाच काय.
काय राणी लंकेची चर्चा आहे, दाते सरांची, विजय आवटींची,
नाही नाही, काहीच नाही तसं, आज काहीच नाही सांगू शकत.
काहीच नाही सांगू शकेल.
आता
अजून अजून वातावरण निर्मिती झाली नाही,
वातावरण म्हणजे अजून नक्की नाहीच ना, सभा नाही किंवा काय नाही.
सभा नाही, सभा झाल्या वातावरण होईल का?
नाही सांगते तर आम्हाला आता एकदम शांतच वातावरण आहे ना, आता काय काय अजून
निलेश निलेश लंकेंनी त्यांच्या पत्नीचा अर्ज भरताना खूप मोठी हवा केली होती, खूप गर्दी जमवली होती,
नाही. मग आपलं क्षेत्र नाही बा, मी त्यातच नाही.
प्रत्येक गावातून दोन दोन तीन तीन गाड्या नेल्या होत्या तुम्ही.
मला अजून अजून उमेदवारच माहित नाही.
प्रत्येक गावातून दोन दोन तीन तीन गाड्या भरून नेल्या होत्या ना लेडीज.
झाली होती ना गर्दी. ती ती हवा अजून टिकून आहे का?
लेडीजची गाडी काय सांगावं ते आता सांगतात काय यायचं तसं तसं नेमकं काय नाही सांगता येत आज.
नेमकं नाही सांगता येत. काय वाटतंय तुम्हाला, कोण आहे? निवडणूक लागली माहिती आहे का? निवडणूक कोण उमेदवार आहे?
हा, निलेश लंके.
राणी लंके उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात आवटी, विजय आवटी आहेत माजी आमदार, दाते सर.
हा, जाते सर.
कशी लढत होईल,
लढत काय नाही होणार.
कोण निवडून येईल?
राणीताई लंके.
का बरं?
आणि निलेश लंके आहे ना, खासदार आहे, त्यांची पत्नी आमदार किलो उभे, म्हणून त्यांचा गट आहे ना.
हा, म्हणजे निलेश लंकेला मानणारे लोक राणी लंकेला मतदान करतील.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागलेली माहिती आहे का? माहिती आहे.
हा.
कोण उमेदवार आहे?
हा, तुम्ही सांगता ती.
उमेदवार कोण आहे? <laughs> राणी लंके उमेदवार आहेत, दाते सर आहेत, विजय आवटी आहेत, संदेश कारके, सगळ्यांचे झालेत.
हा, मग काल सगळ्यांच्या गाठी झाल्या. हा,
मग आता कोणाची हवा आहे? महिला कोणासोबत जाते?
आता होईन एखादं कंच तरी, ज्याच्या नशिबात असन त्याच होईन.
आपण आता मतदान केलं तर होईल ना,
मतदान करू ना, राणी ताईला करू ना मतदान.
राणीताईला का करणार मतदान तुम्ही?
मग कोणाला करायचं?
नाही का करणार आहे म्हणजे?
मला एवढं नाही बोलता येत.
राणीताईंना ओळखता का तुम्ही?
ओळख आहे.
त्यांचे पती निलेश लंके खासदार आहेत, ओळखता तुम्ही?
आहे ना. हा.
महिला राणी लंकेंना मतदान करतील का?
बघू ना आता, काही वेळेला होईल ते होईल भाऊ, आता एवढं काय सांगता येत नाही अजून.
नाही सांगते. तुम्ही ओळखता का राणी लंकेंना?
हो.
त्यांच्या विरोधात उमेदवार आहेत ते माहित आहेत का? नाही माहित.
नाही अजून.
राणी लंकेंना मतदान होईल का या परिसरातून?
काय सा होईल बहुतेक.
महिला राणीताईंबरोबर जातील का महिला प्रतिनिधी म्हणून?
हो, जातात ना महिला.
निवडणुकीत मतदान करतील?
हम्म?
निवडणुकीत मतदान करतील का राणी लंकेंना महिला?
आता महिला आहे शेवटी, काय सांगू शकते.
नाही सांगत. आजी, निलेश लंकेला ओळखता का?
आता मग.
नाही ओळखत. निवडणूक लागली, अं, काय पारनेरचं वातावरण?
नमस्कार, मी संतोष गुंजाळ. मी भाळवणी परिसर आणि या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून समाजकारण आणि राजकारण करत आहे. परंतु या तालुक्यामध्ये मागच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून लोकनेते निलेशजी लंके साहेबांचं एक वातावरण या तालुक्यामध्ये तयार झालेलं आहे. आपण मागच्या लोकसभेलाच आत्ता पाहिलं की अशी बिग फाईट असताना देखील या ठिकाणी लोकनेते निलेशजी लंके साहेब जवळपास तीस हजार मताच्या फरकाने या ठिकाणी निवडून गेले आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची जाण असणारं एक तरुण नेतृत्व या ठिकाणी देशाच्या लोकसभेमध्ये त्या ठिकाणी आपलं नेतृत्व करतंय.
पण त्यांची पत्नी उमेदवार आहे राणी लंके, त्यांच्या विरोधात काशीनाथ दाते, माजी आमदार विजय आवटे, अं, माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटे, संदेश कारले अशी मोठी मोठी नावं आहेत. आता निलेश लंके रिंगणात नाही, त्यांच्या पत्नी आहे. कशी होईल लढत?
आता जी विधानसभा निवडणूक खऱ्या अर्थानं या parner-nagar विधानसभा मतदारसंघामध्ये होते ती निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ती निवडणूक एकतर्फी होणार आहे. याच्यामध्ये आम्ही कुठ एकतर्फी त्याच्या मागचं गणित सांगतो की या मागच्या पंचवार्षिकच्या काळामध्ये लोकनेत्याने या विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली कामं आणि लोकांशी जोडलेलं जे प्रेमाचं आणि भावनेचं नातं आहे त्या प्रेमाच्या नात्याच्या जोरावर आणि विकासाच्या कामावर ही निवडणूक आम्ही निश्चितपणाने जवळपास एक लाख मताच्या फरकाने जिंकणार आहोत.
एकतर्फी कशी होईल, काय लॉजिक आहे त्याचं? निलेश लंकेंनी असे कोण विधानसभेत आमदार असताना निलेश लंकेंनी अशी कोणती कामं केली की ती पाहून लोक राणी लंकेंना मतदान करतील?
या विधानसभा मतदारसंघामध्ये रस्त्याची कामं असतील, पाणलोटाची कामं असतील, नदीजोड प्रकल्प असतील किंवा आपल्या सुपा एम I D सीमध्ये त्यांनी या प्रस्तावित असलेले अनेक मोठे मोठे उद्योग देखील या ठिकाणी येत आहेत. त्याचे कामं या ठिकाणी प्रस्तावित म्हणजे प्रलंबित आहेत, ती कामं थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी चालू होतील आणि या तालुक्यातील तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळेल याच्यासाठी लोकनेत्यांनी खूप कामं केलेली आहेत.
मग नवरा खासदार आहे, पत्नीला आमदार का करायचं असं लोक म्हणतात.
नाही, लोक या ठिकाणी म्हणतात की बाबा सगळंच तुमच्या घरात का, तर या ठिकाणी हे कोणी वारसा हक्कानी किंवा कुटुंबातून आलेले नाही. राणीताईंनी गेले जवळपास पाच वर्षे त्या खरं तर लोकसभेलाच उभं राहणार होत्या, परंतु या ठिकाणी काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी लोकनेते निलेश लंके यांना लोकसभेला उभं राहावं लागलं आणि मग त्यांनी त्यांची तयारी पाच वर्षापासून चालू असल्यामुळे या लोकसभा पारनेर तालुक्यातील या मतदारसंघामध्ये त्यांचं प्रत्येक घराघरात त्यांचं एक प्रेमाचं नातं तयार झालेलं आहे.
निलेश लंकेंप्रमाणे राणी लंके न्याय देऊ शकतील का त्या पदाला?
शंभर टक्के शंभर टक्के न्याय देऊ शकते.
काय उदाहरण आहे का?
अहो, राणी लंकेंकडे आज तुम्ही पाहता तालुक्यातील आमच्या माता भगिनी आहेत, त्या माता भगिनींचे प्रश्न सोडवण्यासाठी आतापर्यंत महाराष्ट्राची विधानसभा अस्तित्वात येऊन जवळपास साठ सत्तर वर्ष होत आली, परंतु महिलेला या ठिकाणी प्रतिनिधित्व करायची संधी कधी मिळाली नव्हती. ती महिलेच्या रूपाने राणीताईंना या ठिकाणी पहिल्यांदा मिळणार आहे. आणि आव्हान तगडं नाहीये, तुम्हाला लोकांना वाटत असेल तगडं आव्हान आहे, पण आम्ही जे कार्यकर्ते काम करतो आम्हाला आव्हान मुळीच वाटत नाही.
तगडं आव्हान आहे समोर, तगडं आव्हान वाटत नाही. राणी लंके म्हणतायत, काय वाटतंय तुम्हाला?
अ, मुळीच नाही, राणी लंके असं होऊ शकत नाही.
कारण अं, त- तरुणांचा ताईत फक्त सा- सदा विजय सदाशिव आवटी हेच आहे. कारण
त्यांना महायुतीने तिकीट नाही दिलं,
महायुतीतून तिकीट नाही आलं, त्यात काहीतरी पुढारी राजकीय नेते यांनी कुरघोड्याचं राजकारण केलं.
मग कसं शक्य आहे?
अं, अपक्ष आम्ही तरुण जे- जेवढी तरुणांची फळी आज तुम्ही पाहत आहात, ही तरुणांची फळी तुम्ही पाहत आहात ते तुम्हाला सांगून देतील.
पक्षाचं अधिकृत तिकीट असल्याशिवाय निवडून येणं अशक्य असतं. लोकसभेची निवडणूक तुम्ही पाहिली, सुजय विखेंकडे भाजपची यंत्रणा होती, त्यांची स्वतःची यंत्रणा होती, तरी पण ते निलेश लंकेंच्या समोर टिकले नाहीत. आणि विजय विजय आवटींचं असं काय आहे की ते राणी लंकेंना टप देऊ शकतात?
विजयभाऊ मागं राणी लंकेंचा त्यांचा विषयच नाही, राणी लंके हा यांचा विषयच नाही.
निवडणुकीसाठी यंत्रणा लागते, कार्यकर्ते लागतात, पक्ष लागतो, ते काहीच नाही, ते दाते सरांकडे सगळं.
विरोध विजूभाऊ मागे तरुणांची फळी आहे आणि जी अदृश्य शक्ती आहे ती विजूभाऊ पाठीमागे आहे.
कोणाची अदृश्य शक्ती? विखेंची का?
ते आम्ही आता जाहीर करू शकत नाही, ते आमचं आम्ही विखेंचं सुद्धा नाव घेऊ शकत नाही.
विखेंची विखेंची अदृश्य शक्ती कोण कोणती अदृश्य शक्ती?
हाय आमच्या मागे अदृश्य शक्ती आहे. तुम्ही आम्ही जर ते नाव जर सांगितलं, आम्ही जर नाव जर सांगितलं तुम्ही काय करणार आहे, लगेच त्या अदृश्य शक्तीला जाऊन भेटणार आहे किंवा तुम्ही पैशाचा नाही नाही बाकी जनता जे राजकीय पुढारी आहे बरं,
फडणवीसांची अदृश्य शक्ती का? आम्ही कशाला भेटू? निवडणूक अदृश्य शक्तीवर चालते का? लोक एक एक मत देतात आणि त्याच्यावर आमदार खासदार निवडला जातो. अदृश्य शक्तीवर जर निवडून येणं शक्य अदृश्य शक्तीवर निवडून येणं जर शक्य असतं तर अशा अनेक अदृश्य शक्ती वापरल्या गेल्या असत्या निवडणुकीत.
अदृश्य शक्ती म्हणजे आमची जनताच आहे. आहे ना, पण अदृश्य शक्ती आमची जनताच आहे. तर त्यांनी जरी सांगितलं आमचा रस्ते, तुम्ही रस्ते जाऊन बघा, तुम्ही आज आमचा पारनेरचा रस्ता बघा, तिकडे काल घोसपूरला प्रचारासाठी गेलतो ते घोसपूरचा रस्ता बघा, वाड्या वस्तावरला रस्ता बघा, अकोळनेरचा रस्ता बघा, जामगावचा रस्ता बघा. आणि तुम्ही निलेश लंके,
याला जबाबदार कोण आहे? तेच का एकटे जबाबदार आहे? खासदार पण होते ना सुजय विखे.
माझ माझे आमदार भास्कर विजय भास्करराव आवटी यांच्या काळात ते रस्ते हो,
नाही, सुजय विखे खास सुजय विखे खासदार होते, त्या काळात का कामं झाली नाही?
अरे झाले ना रस्ते, तुम्ही नाही हो ते रस्ते मग टक्केवारीमुळे राहिलेले रस्ते ते.
आणि मग तुम्ही तर सांगता की रस्ता राहिले. आमदारांनी जे काम करायचं ते खासदारांनी पण करायला पाहिजे ना.
हा आहे ना, मग त्यांनी केलं ना जिल्ह्यातलं काम केलं, हे पण काम केलं.
मग आता तुम्ही कसं सांगणार आहे सुजय विखेंनी केलाय, हा निलेश लंकेंनी केलाय, किंवा हा सुजय विखेंमुळे राहिलाय, हा निलेश लंकेंमुळे राहिलाय, हे कसं तुम्ही आरोप करू शकता?
पण अहो आमदार तेच आहे, आम्ही त्यांना मतदान केलं, आम्ही सुजय विखेंना सुद्धा मतदान नव्हतं केलं. पण या पंचवार्षिक आहे ना, त्यांनी पण त्यांनी पण काही रस्ते वाटून घेतले असेल किंवा काही यांच्या दोघांच्या भांडणामध्ये टक्केवारीमुळे सुद्धा रस्ता राहू शकला असेल.
लोकसभेत खासदाराची जबाबदारी आहे ना, पण आपण पारनेरचं वातावरण पाहतोय, हे अशा पद्धतीचं वातावरण पारनेरमध्ये तापलेलं आहे.
हो.
वीसला मतदान होईल ते वीसला निकाल येईल, पण त्याच्या आधी अजून वातावरण तापणार आहे. त्याची झलक दाखवण्याचा प्रयत्न आम्ही भाळवणीमधून आपल्याला केलाय. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पात्रा वास्तव मराठी.
आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.